शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत आणि आपल्या आल्याला जे आहे दुसरी भर पण लावणं झालेली आहे. आणि काय होतं, आज काल रक्षाबंधन होतं आणि रक्षाबंधनामुळे मी तर घरी आलो होतो. आणि असंही आपलं जे प्रायोगिक शेती आहे आल्याची, आठ दिवसाला माझा चक्कर असतोच. आणि काय होतं, आता शेतामध्ये आलेलो आहे. आल्याचं प्लॉट हे जवळजवळ आपलं पंचावन्न दिवसात झालेलं आहे. आज दहा तारीख आहे, दहा ऑगस्ट आणि सोळा जूनची लागवड आहे आपली. जर आपण पाहिलं ते आपलं मागचं आलं प्लॉट आहे, मातीची भर वगैरे लावून एकदम व्यवस्थित झालेलं आहे. एकदम तण पण पूर्ण काढून टाकलेलं आहे. ज्या आहे टप्प्याटप्प्याने ज्या गोष्टी आहे त्याच्यावर आळे आली तर आळीची फवारणी, रोग आला तर रोगाची हिशोबाने फवारणी, खतांचा डोस, मातीची भर, हे सगळ्या गोष्टी वेळेवर चालू आहे. तर आपलं जे आलं प्लॉट आहे मी तुम्हाला दाखवतो कसं आहे आपलं. आता बघा, आता याला आपण एक खताची भरणी केलेली, मी ती खताचं हे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे साडेचार फुटाची बेड आहे. मी बोललो होतो तुम्हाला की आपल्याला कसं आहे साडेचार फुटाची बेड आहे ना, इथं अंतर आहे बेडला राहिलं पाहिजे, कारण आपलं बेड जे माल आहे या ठिकाणी बनत असतं. लोक हे बेडच फोडून टाकतात काही ठिकाणी. ठीक आहे, ट्रॅक्टर बसत नसेल तर थोडेफार आपल्या याच्यात बी काही ठिकाणी झालेलं आहे, पण सरी छोटी आहे. आपण याच्यात सुधारणा करून पाच फुटाची बेडसुद्धा घेऊ शकतो. आता या ठिकाणी पाहतोय आपण, हे बघा मातीची भर लावल्यानंतर फुटव्यांची संख्या बघा किती वाढते. आता टप्प्याटप्प्यानं जे आहे खतांचे डोस वगैरे आपला चालू आहे. आता खताचा डोस काय केलेला आहे मी ते सांगतो तुम्हाला, ते बी दाखवून देतो डायरेक्ट. आता बघा, ब्लाउकॉन आहे, कॉम्पोज बारा अकरा अठरा. म्हणजे मी आपल्या शेतकऱ्यांना सांगतोय दुकानावर, तेच मी आपल्या शेतामध्ये वापरलेलं आहे. रिझल्ट खूप छान आहे मित्रांनो. याचं तीन महिने स्लो रिलीज खत आहे. हे जे खत एकदा जमिनीत गेल्यानंतर हे जे आहे धमाधमाने विघटन होतं आणि टप्प्याटप्प्यानं पिकाला लागू होतं. आता त्यानंतर त्यासोबत घेतलं फायरो एम पी, म्हणजे मायक्रोरायझा याचा इनेरा कंपनीचं एकदम जे आहे उच्च क्वालिटीचं जे आहे मायक्रोरायझा आहे. याच्यामुळं काय होतं, खतासोबत आपण टाकल्यानंतर काय होतं, पांढऱ्या मुळ्यांची वाढ ही एकदम जोमदार होते. त्यामुळे आपण जे दिलेली खतं आहे ते चांगल्या पद्धतीनं अपटेक करण्यास अपटेक होण्यास चांगली मदत मिळते. आता त्यानंतर जे फायरोबॅकॉल इनेरा कंपनीचं. आता फायरोबॅकॉल जो आहे मित्रांनो, फायरोबॅकॉलमुळं काय होतं, एन पी के कन्सोर्शिया आहे, म्हणजे नायट्रोजन ॲझोडोबॅक्टर असतं त्याच्यामध्ये, पी एस बी फॉस्फरसच्या बॅक्टेरिया असतात आणि के एस बी म्हणजे के म्हणजे पोटॅशच्या बॅक्टेरिया आहे. म्हणजे त्यामुळं काय होतं, आपण जे दिलेले खतं आहे व्यवस्थित अपटेक होणारच आहे. मी तर हे कन्सोर्शिया जे आहे ड्रिपद्वारे सुद्धा सोडलं होतं, मला त्याचे सुद्धा चांगले रिझल्ट आले होते. माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा देतो, आलं एकदम भारी असतं आपल्या शेतकऱ्यांचं. आणि आपल्या शेतामध्ये बेसल डोससाठी मी सुद्धा हे डोस घेतलेला आहे, आपण पाहतोय. तर आलं मी तुम्हाला दाखवतो थोडं पुढे चालून. आणि आपल्याला जर डोस टाकायचा असेल तर हेच घ्या मित्रांनो, रिझल्ट खूप छान आहे. आणि